काय आलं माऊ? काय आलं बेटा? का मम्मा? भो आलं? ते हात काढ बेटा, शी आहे ना, तसं नाही करू. भो आलं? चाल दाखव बरं मला भो कसं आलं. अच्छा चाल चल दाखव. हां, कुठं आहे भो? कुठं आहे बेटा भो? कुठे आहे? कुठे आहे? इकडे होता? शोध बरं कुठे होता. अ मम्मी, अ पिल्लू, माऊ, अ माऊ, अ मा बच्चा इकडे होता. दादानं नेला त्याले. अरे पकडे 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 माऊले आलता मामा बाऊले. मग वाव दाखवते वा. हा गेला ना तो, गेला बेटा, गेला भूर. वाव दाखवते वाव. आवाज दे दादाला, आवाज दे, दे तुझ्या दादाला आवाज. अ मम्मा कुठे गेला भो? शोध शोध त्याले शोध. कुठे आहे? चल पप्पाले वाव दाखवते याचं. वाव ते वाव पा, वाव दाखव वाव. हाय माऊ, ए मा बच्चा, तेरा गाणे म्हण, गाणे म्हण, गाणे. गाणे गाणे म्हण माऊ, कर. जे जे बाप्पा, जे जे बाप्पा कर. हां, जे जे बाप्पा कर आता. आ जाओ.